ते म्हणत होते की लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, 2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली. हे आमचं सरकार आहे. रक्षाबंधनाचा सण जरी एका दिवसाचा असला तरी सुद्धा बहीण भावाचं जे नातं आहे हे ऋणानुबंध आहे, हे कायमचे आहे, ते एक दिवसाचे नाही आहे. त्यामुळे आयुष्यभर बहिणींच्या पाठीशी खंबीर उभं राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि म्हणून ते कर्तव्य पार पाडणार. आता मला आमच्या आदितीताई तटकरे सांगत होत्या, प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या लोकांमध्ये पाहतोय आपण. 1 कोटीपेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 महिन्याचे 3-3 हजार रुपये जमा झालेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का? तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तर हात वर करा. किती लोकांचे पैसे जमा झाले? अरे वा, भरपूर लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले, पण काही लोकांचे हात खाली आहेत, त्यांचे देखील खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि या महिन्यात मिळाले नाही तर पुढच्या महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे 3 इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारची तजवीज सरकारने केलेला आहे. आणि म्हणून 3,000च्या जागेवर 4,500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. हा तुमच्या हक्काचा भाऊ याचा शब्द आहे. आणि मग मी देवेंद्रजी अजितदादा यावर जेव्हा चर्चा केली की या आपल्या बहिणींना आपल्याला काही ना काही आधार म्हणून मदत करायची आहे, मग महिला बाल कल्याण विभागाच्या आमची बहीण छोटी आदिती तिला याच्यामध्ये सांगितलं हे योजना आपल्याला राबवायची आहे. आणि खऱ्या अर्थाने ही योजना राबवण्यामागचा उद्देश एवढाच होता की सर्वसामान्य माझ्या बहिणी काटकसर करून आपला प्रपंच चालवतात. हा प्रपंच चालवत असताना, हा गाडा चालवत असताना कुटुंबाचा माझ्या बहिणीला कसरत करावी लागते. जसं सरकार चालवताना देखील सगळ्या बाबतीमध्ये सगळ्याचा विचार करून सरकार चालवतो, ती एक प्रकारची कसरत आहे. परंतु कुटुंब चालवणं ही देखील मोठी कसरत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माझी बहीण व महिनाभर कसा गॅस सिलेंडर चालवत राहील, महिन्यामध्ये किती गॅस सिलेंडर लागतील, त्याचबरोबर या ठिकाणी रेशन असेल, दूध असेल, मुलांची फी असेल, कपडा लत्ता असेल, हे सगळं जे आहे हे सगळं भागवता भागवता मोठे कष्ट माझ्या बहिणींना पडतात. मी देखील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय. मी सर्वसामान्य परिवारातला एक तुमचा भाऊ आहे. मी माझ्या आईला देखील काटकसर करताना पाहिलेलं आहे. माझ्या आईसोबत माझी बायको देखील काटकसर करताना मी पाहिलंय आणि त्यावेळची परिस्थिती पाहिलेली आहे की आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आज आपण जर कधी आपल्याकडे अधिकार प्राप्त झाले, जर आपल्याकडे काहीतरी देण्याची संधी आली तर त्या माझ्या बहिणीला पहिलं दिलं पाहिजे अशी भावना ठेवून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे. काही लोक म्हणतात की आता ही योजना चुनावी जुमला आहे, ही योजना फसवी आहे, ही योजना बंद पडेल, परंतु कुणी माईचा लाल आला तरी ही योजना बंद पडणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये आपली आर्थिक ताकद वाढत जाते आहे. या राज्यात उद्योग येत आहेत, या राज्यामध्ये परदेशी गुंतवणूक येते आहे, या राज्यामध्ये GSTचे पैसे वाढतात, या राज्यामध्ये इन्कम जे अर्थव्यवस्थाला चालना मिळते, या राज्याला मोठ्या प्रमाणावर जे काही आर्थिक ताकद वाढत जाते, तशी देखील आपल्याला मी सांगतो की आपल्या उद्योग व्यापार वाढीत झाल्यानंतर फक्त आम्ही तुम्हाला 1,500 दिले तेवढ्यावर थांबणार नाही. विरोधकांना वाटलं 1,500 रुपये पण घोषणा केली पण पैसे काय खात्यात जमा होणार नाहीत, पण पैसे जसे जमा होऊ लागले तसे त्यांचे चेहरे काळे ठिक्कर पडत गेले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला अशा प्रकारची त्यांची अवस्था झाली. पण माझ्या बहिणीने तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः तुमचा भाऊ आहे, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत आहेत, इथं आदित्य आहे, आपले उदय सामंत आहे, हे सगळे लोक आपले भाऊ आहे. आणि म्हणून जता 1,500 रुपयाची योजना सुरू झालेली आहे, पण परिस्थिती बदलली तर 1.5चे 2 होतील, 2चे 2.25 होतील, 2चे 2.5 होतील, 2.5चे 3 होतील, तीनही पेक्षा जास्ती देण्याची दानत तुमच्या या भावांची आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहील. या योजनेचा आर्थिक वर्षाचं पूर्ण पैशाची तरतूद 33,000 कोटीची तरतूद आपण केलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा हा तुमचा भाऊ हा माहेरचा आहेरही वाढवत जाणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून फक्त या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नाही, तर आपलं स्टार्टअप आहे, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, आपले महिला बचत गट आहेत, अनेक योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून माझ्या या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. लखपती होणार याचे संकेत आज मिळालेले आहे. आणि म्हणून आम्ही आमची योजना अतिशय शुद्ध मनाने आम्ही केलेली आहे. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. ही लेना बँक नाही, हे देना बँक आहे. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की आम्ही जे शब्द देतो ते शब्द पाळतो. जे होणार नाही ते आम्ही बोलणार नाही, पण जे होणार आहे, जे आम्ही करू शकतो तेच आम्ही बोलणार आहोत. आणि म्हणून ही योजना इतकी पॉप्युलर झाली. मगाशी मी आपल्या मंत्री महोदयांशी बोलत होतो की या योजनेमध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सगळे सगळे लोक, CRP असेल, महिला बचत गट आहेत, हे सगळे कामाला लागले. आमचे सर्व अधिकारी कामाला लागलेत, जिल्हाधिकारी आहेत, प्रांत आहे, तहसीलदार आहे, BDO आहे, CO आहे, हे सगळे काम करतायत. आणि प्रचंड असा प्रतिसाद या योजनेला मिळालेला आहे. आणि म्हणून काही दिवसापासून तुमचे सावत्र भाऊ, त्यांना पोटदुखी झाली आहे, त्यांना मळमळ जळजळ झालेली आहे, खोटे नोटे आरोप करतायत, खोडा घालतायत आणि या योजनेसाठी बंद व्हावी म्हणून कोर्टामध्ये देखील गेले. कोर्टामध्ये गेले, कोर्टाने फटकारलं यांना, कोर्टाने माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि योजना ही आपण राबवू लागलो. पण अशा घाणेरड्या राजकारणाची पातळी तुम्ही किती खाली जाल? काय म्हणाले, माझ्या ये पैसे काय भीक देताय का, हे पैसे लाच देताय का, या पैशाने तुम्ही महिलांना विकत घेताय का? काय बोलणार? तुम्हाला बोलायला तरी थोडी लाज शरम वाटली पाहिजे. थोडं आत्मचिंतन करा. या माझ्या बहिणींच्या बद्दल असे उद्गार.
आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, किती खालच्या थरावर जायचं, माझ्या बहिणींना वाटेल ते बोलायचं. माझ्या बहिणींना माझा एक सवाल आहे, तुम्ही हे सहन करणार? तुम्ही हे सहन करणार नाही? करणार ना? मग ज्यांनी खोडा घातलाय त्यांना चांगला जोडा दाखवणार ना? दाखवणार तर हात वर करा. आणि म्हणून मी सांगतो, सांगायचं तात्पर्य एवढंच, हे विरोधात होते, आता बोर्ड लावू लागले, मुख्यमंत्री माझी लाडकी आहे. बाबा तुझं तिकडे इकडे काढ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोध केला, मग इकडे बोर्ड लावतायत. मला आता शेखर निकमने एक चित्र फोटो दाखवला, बोले त्या फोटोवर महाविकास आघाडीचे उबाठाचे फोटो आहेत. बोले ही योजना आम्हीच करतोय, बोर्ड लावतायत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पण फोटो मुख्यमंत्र्याचा नाही टाकत, तिथं आपला फोटो टाकतायत. म्हणजे एकीकडे विरोध करायचा, दुसरीकडे याचं श्रेय घेण्याचा केविलवाणी प्रयत्न करायचा, अशी दुटप्पी भूमिका घेणार आहे विरोधी पक्ष आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे की तुम्हाला कुणालाही घाबरण्याची आवश्यकता नाही, तुमच्या मागे खंबीर तुमचे भाऊ उभे आहेत. ही योजना किती विरोधकांनी किती प्रयत्न केले तरी सुद्धा बंद होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला कालचा एक प्रकार सांगतो, बदलापूरचा प्रकार आपण टीव्हीवर पाहिला असेल. मला सांगा, 8 तास 9 तास रेल्वे रोखून धरली, रेल्वे बंद पाडली. एक चिमुकली मुलगी होती, तिचा तो काय म्हणजे गैरप्रकार झाला. झालेली घटना अतिशय दुःखद आहे, झालेली घटना अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या बाबतीमध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांना सांगितलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे अशा प्रकारचं सांगितलं. आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे, इथे मुलीबाळींच्या अब्रूशी खेळणाऱ्यांचे.
आणि या Maharashtra मध्ये मुली बाळींच्या आबरूशी खेळणाऱ्या पाप्यांचे हात कलम करण्याचा इतिहास आहे, हात छाटून टाकण्याचा इतिहास आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये अशा गुन्हेगारांची गय केली जाणार नाही, हे मी मुख्यमंत्री म्हणून कालच सांगितलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा आम्ही पुढे नेतोय आणि त्यांच्या काळात अशा लोकांना कठोरातली कठोर शिक्षा कशी मिळायची हे देखील आपण त्यांच्या सिनेमामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून असा Maharashtra आहे, हा महिलांना सन्मान देणारा Maharashtra आहे. आणि म्हणून मी काल सांगितलं की त्या नराधमाला अटक करा, त्याला अटक केली होती, त्याच्यावर असे कलम लावा की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यामध्ये फास्ट ट्रॅकवर घ्या सांगितलं, त्याला विशेष सरकारी वकील नेमा, आम्ही त्याच्यासाठी SIT नेमलेली आहे आणि संस्था चालकांनी देखील त्यांची देखील चौकशी केली पाहिजे. असे लोक, मुलींना हँडल करणारे लोक कसे तुम्ही जेंट्स ठेवू शकता, तिथं देखील महिला मुलीच पाहिजेत. आणि म्हणून ज्या संस्था चालक यांनी देखील नियम पाळले पाहिजे त्यांची देखील चौकशी करण्याची सूचना मी दिली आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्या. एवढं सगळं झाल्यानंतर मग आणखी काय पाहिजे, आणखी काय पाहिजे? आणखी एकच त्यांना तिथं राजकारण करायचं होतं. त्यांना सांगितलं आम्ही, गिरीश महाजन गेले तिथे, गिरीश महाजन गेले तिथे, आपले शालेय शिक्षण मंत्री गेले, या सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला, मी फोनवर स्वतः संवाद साधला, परंतु त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं होतं. चिमुकली एक 4 वर्षाची चिमुकलीचं राजकारण, तिचं किती मोठं आयुष्य पडलेलं आहे. आज मीडियामध्ये काही लोक बाईट देत आहेत, काही लोक प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत. अरे माझं तुम्हाला सांगणं आहे की त्या लहान मुलीच्या जीवाशी, तिच्या जीवनाशी, तिच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न करू नका, तिचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम करू नका. हे सरकार पूर्णपणे त्या आरोपीला फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही काय करताय? कसे आंदोलन होत आहेत? एक बॅच गेली की दुसरी बॅच येते, दुसरी गेली की तिसरी बॅच येते. कसे आंदोलनामध्ये गाड्या भरभरून येतात, बस भरून येतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिथे बॅनर दाखवले जातात.
काय तुमची पोटदुखी? अरे पोटदुखी, तुम्ही एवढी पोटदुखी, ठीक आहे, तुम्ही राजकारण करायला वेगळं प्लॅटफॉर्म आहे, वेगळे विषय आहेत, पण एका चिमुरडीच्या या चिमुरडीच्या जीवावर, तिच्या या घटनेवर तुम्ही राजकारण करताय. खरं म्हणजे आपल्याला माझी सगळ्यांना विनंती आहे, हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये, या Maharashtra मध्ये ते म्हणत होते की लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, 2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली. हे आमचं सरकार आहे.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.